नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी. आजच्या ठळक बातम्या.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे डोंबिवली उमेशनगरमधील विभागीय कार्यालय येथे बुधवार दिनांक सतरा जुलै रोजी एकावन्न बावन्न छप्पनच्या प्रभागातील महिलांना तुळशी वाटप व खिचडी देण्यात आले. राजेंद्र सावंत, योगेश कुबल, सूर्यकांत पवार, तुकाराम सुरकुटे, सुधाकर जाधव, विजय कदम, सुभाष मोरे यांच्या मार्गदर्शन आणि सहकार्य महिला पदाधिकारी निशा रेडीज, रेश्मा सावंत, गीतांजली मुणगेकर, सुवर्ण हडकर, रिचा कमतेकर, दीक्षा चाळके, समिधा सावंत, सरिता मुणगेकर, तृप्ती जाधव, संजीवनी आंजलेकर, राजश्री तर्फे, अर्चना पाटील, कोमल सावंत, विशाखा नलावडे, प्राजक्ता तांबे, निर्मला कांबळे, सुनीता पवार, रुपाली लोखंडे इत्यादींनी मोठ्या उत्साहाने महिलांना तुळशीचे वाटप करण्यात आले. यावेळी वैशाली दरेकर राणे यांनीही कार्यक्रमाचे तोंड भरून कौतुक केले.
वेळ झाली आहे छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा Loksatyavani News.
आषाढी एकादशी निमित्त आमच्या महिला यांनी महिला ज्या महिला ज्या आहेत आमच्या पक्षाच्या महिला आघाडी यांनी एकादशीचा औचित्य साधून केलेला आहे. आणि मी ह्या विभागाचा विभाग प्रमुख राजेंद्र सावंत म्हणून आम्ही त्यांना पूर्ण मान्यता दिला आणि पूर्णपणे स्वातंत्र्य देऊन आज चांगल्या परीनं हा कार्यक्रम झालेला आहे आमच्याकडे.
हं, हं. अ, आपल्यासोबत अ, अ, वैशाली दरेकर मॅडम आहेत. अ, मॅडम, संदर्भात आज आषाढी एकादशी निमित्ताने जो कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे, या संदर्भात आपण काय सांगाल?
नाही, सर्वप्रथम मी सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देते. कारण वारी हा एक असा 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 एक आपला सण आहे की ज्याच्यामध्ये जात पात धर्मभेद असे काही नसतात. वारी ही सगळ्यांसाठी सारखी आहे आणि विठोबा राया जे महाराष्ट्राचं दैवत आहे ते मला असं वाटतं की जातपात विसरूनच सगळ्यांना आपण आजपर्यंत अनेक वर्षांपासून ही वारीची परंपरा आपण पार पाडत आलोय.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि त्या निमित्ताने, वारीच्या निमित्ताने मला असं वाटतं महिला ही एक शक्ती आहे आणि ती शक्ती कोणी कोणाला देत नाही, ती महिला ही स्वतःच एक शक्ती आहे. आणि महिलांमुळेच मला असं वाटतं की संपूर्ण घरामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, आपल्या संपूर्ण जगामध्ये शक्ती प्रदान होत आहे. आमच्या महिला आघाडीने हा असा स्तुत्य उपक्रम जो हाती घेतला आहे आणि मला असं वाटतं महिला आघाडी सक्षमतेने काम करते आहे.
सरकारने जी अ, योजना चालू केलेली आहे लाडकी बहीण योजना, या संदर्भात आपलं मत काय?
मला असं वाटतंय सरकारने एक फसवी योजना ही जाहीर केलेली आहे. उगाचच निवडणुकीच्या तोंडावर सगळ्या महिलांना आमिष दाखवण्यासाठी ही योजना आणलेली आहे. अशा अनेक योजना आम्ही बघितलेल्या आहेत. याच्या अगोदर सुद्धा काही योजना सुरू आहेत, जशी संजय गांधी निराधार योजना वगैरे अनेक वर्षांपासून चालू आहे. परंतु अशा योजनांमध्ये ज्या महिला तिथे जातात, निराधार महिला, त्यांना जी कसरत करावी लागते ती आम्ही बघितलेली आहे. कसे पुरावे द्यावे लागतात. आता सुद्धा ही दीड हजारामध्ये महिला काय घर चालवणार आहे? आणि जी लाडकी बहीण म्हणून त्यांनी अटीशर्ती ठेवल्यात, त्या अटीशर्ती पार पाडता बघता बघता अशी किती गरिबी आहे की ज्या अटी शर्तीमध्ये त्या महिला बसणार आहेत आणि त्या महिला तिथे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी पोहोचणार आहेत. म्हणजे खरंच मला असं वाटतं की सरकारला लाज वाटायला पाहिजे, शरम वाटायला पाहिजे की आज एवढी गरिबी असताना आणि हाताला काम नसताना त्या अशा फसव्या योजना आणून लोकांना दिशाभूल करत आहेत लोकांची.
तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या.
संस्थापक संचालक सुनील खर्डीकर सरांचे खर्डीकर क्लासेस. एकच विश्वास खर्डीकर क्लास, फक्त यशासाठीच असे नामांकित खर्डीकर क्लासेस. दहावी, अकरावी, बारावी मराठी व इंग्रजी माध्यम. मुख्य कार्यालय भाग्योदय बिल्डिंग, दुसरा माळा, डोंबिवली पूर्व. Office number zero two five one two eight six three nine five zero, mobile number nine eight two zero six two seven five eight zero, दुसरा number nine eight two zero nine zero four six four six. आमच्या शाखा ठाणे, बदलापूर, दिवा, टिटवाळा, कल्याण. त्वरित संपर्क साधा.